नमस्कार भक्तांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि शक्तिशाली शक्तीपीठ सप्तश्रृंगी देवी नाशिक. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत काही खास गोष्टी ज्या बहुतेकांना माहीत नसतात. चला तर मग सुरू करूया. सप्तशृंगी देवीचे मंदिर नाशिक जिल्ह्यातील वणी येथे सात डोंगराच्या रांगांमध्ये आहे. स म्हणजे सात आणि शृंग म्हणजे शिखर, म्हणून देवीचे नाव सप्तशृंगी आहे. हे शक्तीपीठ अत्यंत प्राचीन मानले जाते. देवींची मूर्ती स्वयं देवीची मूर्ती स्वयंभू आहे आणि तिचे आठ हात आहेत. नवरात्रीत आणि चैत्र महिन्यात येथे लाखो भक्त. नाशिकची अनेकांची कुलदैवता म्हणजेच सप्तशृंगी माता. पौराणिक कथेनुसार देवी सप्तशृंगीने महिषासुराचा वध केला आणि त्या तिथे पर्वतावर वस्तीला आली. कथा अशी सांगितली जाते की सप्तशृंगी माता ही श्री रामायणमध्ये एक महत्त्वाची देवी आहे. सीता माता वनवासात असताना त्यांनी याच देवीची आराधना केली आहे. देवीच्या मूर्तीची खासियत अशी आहे की तिच्या कपाळावरच्या कुंकूचा थर दिवसेंदिवस आपोआप जाड होत जातो. भक्तांच्या मते ही देवीच्या कृपेची निशाणी आहे. गर्भगृहात गर्भगृहात प्रवेश केला की भव्य, विशाल, डोळ्यांना भुरळ पाडणारी मूर्ती दिसते, जिच्याकडे पाहताच मन शांत होते. तर भक्तांनो, अशी आहे आपल्या महाराष्ट्रातील एक अद्भुत शक्ती सप्तशृंगी देवी. जर तुम्ही येथे गेला नसाल तर दर्शनासाठी नक्की जा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.